नमस्कार मैत्रिणींनो, तुम्ही जर या पत्रातील किंवा कोणत्याही जिल्ह्यातील असाल तर तुमच्यासाठी ही सुवर्ण संधी आहे. नागरी प्रकल्पातील अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांची रिक्त पदे भरण्यास सुरुवात झालेली आहे. त्यासंबंधी ही जाहिरात आहे आणि त्यासंबंधी महत्त्वाची माहिती आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि तुम्ही या संधीचा नक्कीच लाभ घ्या. तर नाशिक जिल्ह्यासाठी नागरी प्रकल्पासाठी ह्या सर्व जागा आहेत. कोणत्या शहरासाठी किती जागा आहेत हे नेमकं जाणून घेऊया. सिन्नरमध्ये I I T कॉलेजजवळ अंगणवाडीसाठी मदतनीसची एक जागा आहे. चांदवड येथे सावतानगरमध्ये मदतनीसची एक जागा, दिंडोरीसाठी कोळीवाडा येथे सेविकासाठी एक जागा, कोर्टगल्ली येथे एक जागा मदतनीससाठी, कळवण येथे फुलाबाई चौक येथे मदतनीसची एक जागा, सुरगाणा येथे नंबर चार दवाखाना पाड्यासाठी एक आणि सुरगाणा नंबर तीन देवीपाडा येथे एक सेविकेची जागा, अशा दोन जागा इथे दिलेल्या आहे. इगतपुरीसाठी जोगेश्वरीसाठी एक जागा मदतनीसची, देवळा येथे मारुतीपाडासाठी एक जागा मदतनीसची, मालेगाव रोड देवळा येथे सेविकासाठी एक जागा. तसेच निफाड महानगरपालिकेमधील राजवाडा पाण्याची टाकी एक, अहिल्यानगर, रामनगर, निफाड आठ, बेघर वस्ती उगाव रोड या तीन चारही ठिकाणांसाठी पाच मदतनीसच्या जागा रिक्त आहेत, त्या भरल्या जाणार आहे. अशा एकूण सेविकेचे चार आणि मदतनीसच्या अकरा जागा लगेच भरण्यास सुरुवात झालेली आहे. तर त्यासाठी मैत्रिणींनो, शैक्षणिक पात्रता बारावी उत्तीर्ण आवश्यक आहे. बारावी नंतर तुम्ही पुढे कितीही शिकलेले असले तरी पात्र असाल. स्थानिक रहिवासी म्हणजेच त्याच शहरातील अंगणवाडी मदतनीस पदासाठी अर्ज केलेला असेल किंवा त्याच शहरातील नगर परिषद अथवा नगरपंचायत क्षेत्रातील रहिवासी असणे आवश्यक आहे. हे सेविका आणि मदतनीससाठी लागू राहील. तसेच वयाची अट, सेविका आणि मदतनीस या पदासाठी वयोमर्यादा किमान म्हणजे कमीत कमी अठरा वर्ष आणि जास्तीत जास्त पस्तीस वर्ष असे राहील. विधवा उमेदवारासाठी कमाल वयोमर्यादा चाळीस वर्षे राहील. वयाचा पुरावा म्हणून शाळा सोडल्याचा दाखला जोडणे आवश्यक आहे. तसेच तुम्हाला स्थानिक रहिवासीसाठी आधार कार्ड, मतदान ओळखपत्र, तहसीलदारांचा रहिवासीचा दाखला किंवा वार्ड अधिकारी यांचा रहिवासी दाखला जोडणे आवश्यक आहे. आता ह्या जरी नाशिक जिल्ह्यासाठी जागा निघालेल्या असल्या तरी यामध्ये जे नियम व अटी आहेत ते सर्व जिल्ह्यांसाठी लागू असतात. म्हणून सर्व जिल्ह्यातील उमेदवारांनी जे पात्र असतील त्यांनी हे सर्व व्हिडिओ व्यवस्थित पहा, म्हणजे तुम्हाला जेव्हा तुमच्या जिल्ह्यात जागा निघेल तेव्हा तुम्हाला या कागदपत्रांची अडचण भासणार नाही, तुमचे कागदपत्र तयार असतील. तर दहावी उत्तीर्ण बोर्डाचे प्रमाणपत्र, जन्मनोंद दाखल्याची सत्यप्रत जोडणे आवश्यक आहे. उमेदवाराचे किमान व कमाल वय हे जाहिरातीच्या प्रसिद्धीच्या दिनांकास ठरवण्यात येईल. ज्या दिवशी जाहिरात निघाली त्या दिवशी तुमचे वय अठरा ते पस्तीस वर्षाच्या दरम्यानचे असावे.
लहान कुटुंबाचे प्रमाणपत्र जर तुमचे लग्न झालेलं असेल तर सत्तावीस दोन दोन हजार चोवीसच्या शासन निर्णय लागू राहील. या शासन निर्णयानुसार या पदासाठी अर्ज करणाऱ्या उमेदवारास लहान कुटुंबाची अट लागू राहील. उमेदवारास दोनपेक्षा जास्त हयात अपत्ये दत्तक दिलेल्या अपत्यासह नसावीत. अर्जासोबत दिलेल्या नमुन्यात लहान कुटुंबाबाबतचे प्रतिज्ञापत्र जोडणे आवश्यक राहील, अन्यथा अर्ज अपात्र ठरवण्यात येईल. तसेच तुम्हाला मराठी भाषेचे ज्ञान आवश्यक आहे. उमेदवार विधवा असल्यास पतीचे मृत्यू नोंदणी प्रमाणपत्र जोडावे. उमेदवार अनाथ असल्यास संबंधित विभागीय उपआयुक्त, महिला व बालविकास विभाग यांच्याकडील प्रमाणपत्र जोडावे. मागासवर्गीय असल्यास अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, इतर मागास प्रवर्ग, विमुक्त जाती, भटक्या जमाती, आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक, विशेष मागास प्रवर्ग तसेच सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागासवर्ग असल्यास सक्षम प्राधिकारी यांनी दिलेल्या जातीच्या प्रमाणपत्राची प्रत जोडावी. अनुभवासाठी पहा, उमेदवारास शासन यंत्रणेतील अंगणवाडी मदतनीस म्हणून कामाचा किमान दोन वर्षाचा अनुभव असल्याशिवाय अनुभवासाठी असलेले गुण देण्यात येणार नाही. हा अनुभव मदतनीस यांचं प्रमोशन सेविका या पदासाठी होण्यासाठी लागू राहील. तसेच निवड प्रक्रिया सुरू झाल्यानंतर किंवा नियुक्तीनंतर उमेदवाराने जर दिलेली माहिती खोटी आढळली तर त्यांना कमी करण्यात येईल. त्यानंतर अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांना शासकीय नियमानुसार एकत्रित मानधन देय राहील. शासनाने वेळोवेळी करण्यात आलेली वाढ नियमानुसार त्यांना लागू राहील. तसेच मदतनीस यांना इतर कोणतेही भत्ते मिळणार नाही. अंगणवाडी सेविका आणि मदतनीस हे एकत्रित मानधनावरील कायम मानधनी स्वरूपाचे पद आहे. तसेच आता ही खूप मोठी माहिती आहे, हे तुम्ही वाचून घ्या आणि तुमचे निवड केव्हापासून सुरू होईल, केव्हा तुम्हाला ऑर्डर मिळेल हे सर्व या व्हिडिओमध्ये दिलेले आहे. मी यासाठी हे डिटेलमध्ये वाचत नाही कारण व्हिडिओ खूप मोठा होणार आणि त्यासाठी आपण व्हिडिओ शॉर्टमध्ये घेऊया. तुम्ही सर्व माहिती वाचून घ्या. तर मैत्रिणींनो, तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर चॅनलला नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब करा, भरपूर शेअर करा, तुमच्या मैत्रिणींचा पण या व्हिडिओमुळे फायदा होऊ द्या. तर भेटूया अशाच नवीन माहितीसह. तोपर्यंत मी sarita waghmare तुमच्या आवडत्या Smart PreSchool Education या यूट्यूब चॅनलवर काही वेळासाठी रजा घेते. तोपर्यंत धन्यवाद. मैत्रिणींनो, या चॅनलवर मी बरेच जी आर टाकलेले आहे, तर तुम्हाला जो जी आर हवा असेल त्यासंबंधी व्हिडिओ या चॅनलवर सर्च करा आणि बघा, म्हणजे तुमचा फायदा होईल.